नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज हा टी शर्ट मी मुद्दाम घातलेला आहे. निसर्गयात्री ही जी संस्था आहे, कोकणातली संस्था आहे, स्वयंसेवी संस्था आहे. कोकणातल्या कातळ शिल्पांवरती फार महत्त्वाचं काम ही संस्था करते आहे आणि जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये याचा समावेश व्हावा युनेस्कोकडून ह्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. या टी शर्टच्या पाठीमागं जे दिलेलं आहे त्याचा मी तुम्हाला फोटो दाखवतो की हा सगळा आपला प्राचीन वारसा, समृद्ध असा इतिहास आणि तेच एका अर्थाने आपलं भवितव्यसुद्धा कसं आहे असा तो मजकूर आहे. आज हा टी शर्ट घालून येऊन मुद्दाम Video करायचं कारण म्हणजे कालच छत्रपती संभाजीनगर जवळ असलेल्या देवगिरी किल्ल्यावरती वणवा पेटला, प्रचंड मोठी आग लागली आणि एक फार मोठं नुकसान या प्राचीन वास्तूचं त्याच्यामुळे झालं. आग कोणी मुद्दाम लावली असं मी म्हणणार नाही, कारण की तशाला काही अर्थ नाही. नैसर्गिकरित्या घडलेली ती घटना आहे असं आपण मान्य करू. त्याच्यामुळे प्रत्यक्ष एखादा अपघात जेव्हा होतो तेव्हा तो का आणि कसा होतो याची चर्चा करत बसण्याच्या पेक्षा असे अपघात होऊ कसे नाहीत, वणवा पेटू नये किंवा पेटलेला वणवा जास्त पसरू नये, या सगळ्यासाठी काय करता येईल ह्याच्या आपण सगळे मिळून उपाययोजना करूयात. पण ह्या निमित्तानं मला प्राचीन वारसाचा जो विषय तुमच्यासमोर ठेवायचा आहे की आपण आपल्या आजूबाजूचा हा वारसा कशा पद्धतीनं जतन करू शकतो. आणि हे सगळं आत्ता 18 एप्रिल हा जागतिक वारसा दिन आहे आणि ह्या निमित्ताने आत्ता ह्या जो घटना घडली, ही जो वाईट प्रसंग घडला आणि मागच्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये रत्नागिरीला ह्या संस्थेकडे मी त्यांनी घेतलेल्या एका परिसंवादामध्ये गेलेलो होतो आणि संपूर्ण भारतभर या विषयात काम करणाऱ्या लोकांसाठीची ती परिषद होती. प्राचीन वारसा जतनासाठी किती बारकाव्यानं काम करत बसावं लागतं, किती जागरूकतेने आपल्या आजूबाजूचा परिसर. आता मी तुम्हाला दोन फोटो दाखवणार आहे. ह्या ज्या ठिकाणी ही आग लागलेली आहे अगदी त्याच्या समोर अब्दी मंडी म्हणून भाग आहे आणि पृथावीर ही दैनिक सकाळची जी पत्रकार आमची तरुण मैत्रीण आहे तिथे ती गेलेली होती आणि तिनं तिथले एक बारव ज्याचा आजही पाण्याचा उपसा चालू आहे, खाजगी शेतात आहे आणि त्या ठिकाणचा एक शिलालेख तिला सापडला. तिनं त्याची माहिती दिली आणि ते जतन करण्यासंदर्भात त्या शेतकऱ्याला पण सांगितलं आणि आता बाकीच्यांना आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत. त्याच ठिकाणी म्हणजे तिला वापस येताना हे जे तुमच्या समोर आता आम्ही फोटो दाखवलेले आहेत देवगिरी किल्ल्यात लागलेल्या आगीचे, तिनंच काढलेले त्याच ठिकाणचे फोटो आहे. दुसरं मी तुम्हाला आता हा जो फोटो दाखवतो आहे अंबाजोगाईजवळ पूस म्हणून गाव आहे आणि त्या ठिकाणची ही बारव आहे. ह्या बारवेची साफसफाई करून आता उद्या म्हणजे उद्या परवा म्हणजे 11 तारखेला त्या ठिकाणी दीपोत्सव केला जात आहे.
हनुमान जयंतीच्या पूर्वसंध्येला हा दीपोत्सव त्या ठिकाणी होतो आहे. ग्रामस्थ काय आणि कशा पद्धतीनं काम करू शकतात हे जुने सांगत नाही, मी तुम्हाला आत्ताची उदाहरण सांगतो. देवगिरी किल्ल्यावरती जो वणवा पेटला त्याच्यावरती जी खबरदारी म्हणून नंतर मग काय उपाय करण्यात आले, पण त्याच्या आधी काय करायला पाहिजे आणि त्याहीपेक्षा आम्ही काय करायला पाहिजे. आम्ही पर्यटक म्हणून त्या ठिकाणी जसं आमचं जे गैरवर्तन असतं म्हणा किंवा आम्हाला जर सापडलेल्या प्राचीन वास्तू असतील गावकऱ्यांना किंवा कुठे, त्यांचा गैरवापर कसा होतो, अगदी धुण्यासाठी सुद्धा असे दगड वापरलेले आहेत, त्याच्यावर इतकं डोळ्यामध्ये पाणी येतं असं काही बघितलं की एखादं महत्त्वाचं शिल्प आहे किंवा विरगळ आहे, त्याला शेंदूर फासला जातो, त्याला तेल लावलं जातं आणि शनी म्हणून त्याचं पूजा केली जाते, काही विचारू नका. अशा कितीतरी वेळा कितीतरी प्रसंग अगदी माझ्या आजूबाजूला घडलेले आहेत की ह्या प्राचीन महत्त्वाच्या अशा वास्तू, हे शिल्प किंवा असे घडीव दगड कुठेतरी विखुरलेले असतात आणि जेव्हा त्यांचा सगळा गैरवापर केला जातो, जेव्हा एखादा शिलालेख सापडलेला असतो तो फार महत्त्वाचा असतो आणि शिलालेख हा प्राचीन इतिहासाच्या बाबतीमधलं फार महत्त्वाचा असा पुरावा आहे. त्याच्यामधून न उलगडलेल्या कितीतरी गोष्टींचा उलगडा होऊ शकतो. आपण सर्वसामान्य म्हणून मी तुम्हाला पूसगावचं उदाहरण दिलं. सर्वसामान्य माणसं काय करू शकतात, तिथं अजूनही काही शासन पोहोचलेलं नाहीये. आजही तुम्हाला मी ह्यापूर्वी जे दोन फोटो दाखवले, अब्दी मंडीतली बारव आणि ही पूसगावची बारव, या दोन्ही ठिकाणी अजून शासन पोहोचलेलं नाहीये. तिथले तिथले जे स्थानिक लोक आहेत, जे गावकरी, त्यांनी त्यांच्या पातळीवरती हिची कामं केलेली आहेत, करतायत. शेकटा गावचं तर उदाहरण आम्ही वारंवार देतो आहोत गेले 5 वर्षांपासून. त्या ठिकाणी साफसफाईचं अभियान गावकऱ्यांच्या मार्फत केलं जातं, ती बारो स्वच्छ ठेवली जाते आणि आता या वर्षीपासून आम्ही त्या ठिकाणी संगीताचा कार्यक्रम, भक्ती संगीताचा कार्यक्रम पण सुरू केलेला आहे. गावकऱ्यांनी तिथल्या हनुमान मंदिरामध्ये तो अतिशय चांगला कार्यक्रम आता ह्याच वर्षी महाशिवरात्रीला घडवून आणला. आपण आपल्या आजूबाजूच्या वारशाच्या बाबतीमध्ये काय करू शकतो ह्याचे उदाहरण आहे. अजून एक तुम्हाला मी उदाहरण सांगतो, म्हणजे नुसतीच मला तक्रार करायची असं नाही. आता 18 तारखेला जागतिक वारसा दिन आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये देगलूर तालुक्यामध्ये होटलजवळ येरगी म्हणून गाव आहे. होटल तरी माहीत झालेलं आहे सगळ्यांना, तिथल्या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे, बाकीच्या 2 मंदिरात झालेला आहे आणि चौथ्या मंदिराचा होऊ घातलेला आहे. येरगी म्हणून जे छोटंसं गाव आहे तिथे सरस्वतीची अप्रतिम अशी मूर्ती आहे. आजही छोट्याशा गोठ्यामध्ये, यापूर्वी पण मी त्याच्यावर Video केला, त्याच्यावर बोललो सुद्धा आहे. आता जागतिक वारसा दिनाच्या निमित्तानं त्या दिवशी लोक कलाकार एकत्र येऊन एक त्या वेशीपासून सगळे अशी मिरवणुकीनं ते त्या सरस्वतीच्या मूर्ती आहे तिथपर्यंत जातात. प्रत्यक्ष ते रस्त्यावरून कला सादर करत पुढे जातात आणि बाकीचे लोक त्यांच्या बरोबर असतात, वाद्य वाजत असतात.
अशा पद्धतीनं आपला टँजिबल आणि इनटँजिबल हेरिटेज दोन्ही, म्हणजे ज्या समोर दिसणाऱ्या भौतिक पातळीवरच्या वास्तू आहेत, प्राचीन वारसा आहे तो, आणि कलेच्या रूपामध्ये असलेला इनटँजिबल हेरिटेज म्हणजे असा जो वारसा आहे आपला, कलांचा जो वारसा आहे तो सुद्धा, हे दोन्ही जपण्यासाठी अशा पद्धतीने अतिशय महत्त्व म्हणजे प्रयत्न केले जात आहेत. आणि ह्या पातळीवरती जेव्हा अशा घटना घडतात, वणवा लागणे म्हणा किंवा बाकीच्या काही म्हणा, किंवा ह्या सगळ्या जे विखुरलेले दगड कुठेतरी वापरले जातात दुसरीकडे, किंवा अनास्था होते, किंवा काही ठिकाणी बारो पूर्णपणे बुजून टाकली, त्याच्यावरती स्लॅब घातला, त्याच्यावरती एक मंडप उभा केला, सभा मंडप उभा केला, जुनं मंदिर बिनधास्तपणे पाडून टाकलं जातं आणि त्या ठिकाणी तथाकथित नवीन सिमेंटचं मंदिर उभं केलं जातं. किंवा बऱ्याच ठिकाणचे अतिशय चांगले असलेले जुने मंदिरं त्याला ऑइल पेंट दिला जातो. काही ठिकाणी तर तिथं असलेला महत्त्वाचा शिलालेख सुद्धा त्या ऑइल पेंटमुळे झाकला गेला. मग ते खरवडून काढत बसावं लागतं, एक एक अक्षर त्याचं तपासावं लागतं. अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्या करायला नाही पाहिजे, ज्या केल्या जात आहेत. आणि हे मी तुम्हाला आजूबाजूच्या ह्याच्यावर तिथलं सहज सांगतो आहे. मी काही फार मोठी कुठली एखादी गोष्ट करायला सांगत नाही. तुमच्या आजूबाजूला जे प्राचीन वास्तूंचे अवशेष असतील ते किमान जतन करा, तुमच्या तिथल्या ग्रामपंचायतपर्यंत ते नेऊन पोहोचवा. नंतर पुरातत्व विभागाला आमच्यासारख्या मराठवाड्यात काम करणारी जी आमची मराठवाडा प्राचीन वास्तू संशोधन संवर्धन समिती आहे तिच्याकडे पोहोचवा, कळवा आम्हाला माहिती, आम्ही ते पुढे तुम्हाला सांगत राहू. पण ही जी गोष्ट आहे ती करण्याची नितांत आवश्यकता आहे. त्याच्यावरची ही उसंतवाणी. प्राचीन वारसा आगीचे हो भक्ष्य, कुणाचे ना लक्ष त्यांच्याकडे. बुजवतो आम्ही प्राचीन बारवा, तहान गारवा नाकारतो. वापरतो जुने नक्षीचे दगड, कपडे रगड धुण्यासाठी. जुन्या मंदिराचे वापरून चिरे उभारतो घरे आपापले. डोळ्यासमोरून वारसा हो नष्ट, ऐसे नतद्रष्ट आपणच. निर्मिताना किती आयुष्ये संपली, वास्तू नष्ट केली आपण ती. कांत मूक वाणी भरलेला डोळा, कांत मूक वाणी भरलेला डोळा, विध्वंस सोहळा वारशाचा, विध्वंस सोहळा वारशाचा. प्राचीन वारसा असा डोळ्यासमोरून नष्ट होत असताना जेव्हा दिसतो तेव्हा अतिशय वेदना होतात. माझी हात जोडून विनंती आहे की तुमच्या आजूबाजूला प्राचीन बारवा आहेत, जुने मंदिरं आहेत, नदीवरचे घाट आहेत, काही ठिकाणी शिलालेख सापडलेले आहेत, ह्या सगळ्याचं जतन करण्यासाठी कृपा करून आम्हाला सहकार्य करा. माझा मोबाईल नंबर तर नेहमीच खाली दिलेला असतो. नंबर लागला नाही तर मेसेज करून ठेवा. तुमच्या गावचा जो काही वारसा असेल त्याचा किमान आम्हाला फोटो काढून पाठवा. म्हणजे त्या त्या तालुक्यात, त्या त्या जिल्ह्यामध्ये जे आमचे सहकार्य करणारे कार्यकर्ते आहेत, जागरूक नागरिक आहेत, त्यांच्यापर्यंत ते आम्हाला पोहोचवता येईल. हे अभियान आपल्याला सगळ्यांना मिळून चालवायचं आहे. हे काही कोणा एकट्या दुकट्याचं काम नाही, सरकारचं सुद्धा एकट्या दुकट्याचं काम नाही.
याच्यासाठी काम करणाऱ्या संस्थेचं पण हे एकट्या दुकट्याचं काम नाही. आपण सगळे मिळून आपला प्राचीन वारसा जतन करूयात, त्यासाठी सहकार्य करा ही तळमळीची विनंती, आग्रह, हट्ट. इथेच थांबूयात. धन्यवाद.